Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. मला आज खूप साऱ्या साड्यांना पिको फॉल करायचा होता, तर फॉल कसा करायचा एकदम परफेक्टली पद्धतीने मी तुम्हाला सांगेल. हा व्हिडिओ हवा असेल अशी वर्किंग व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगत जा, त्याच्यावरती मी व्हिडिओ घेऊन नक्की येईल. तर माझं थोडंसं वर्क होतं आज, म्हणजे थोडंसं म्हटल्यापेक्षा खूप साऱ्या साड्या होत्या, त्या मी कंप्लीट केल्या. त्यानंतर राजना इकडे खूप सारा इमोशनल झाला. तर काय इमोशनल झाला आणि काय बोलला ते बघा शेवटपर्यंत, आणि व्हिडिओ कसा वाटतो ते पण सांगा.
तुला कोण पाहिजे जवळ?
मम्मा.
कशाला पाहिजे मम्मा? मम्मा कशाला पाहिजे तुला? मारते ना मम्मा?
नाही.
नाही? मम्मा लाड करते? हं? कोण आवडतं तुला जास्त?
मम्मा.
आणि तू रडायलास का वर मम्मा सोडून जाते म्हणल्यावर? हं? तू म्हणलास ना मम्माला तू जा, मला त्रास देईलीस.
तुम्हाला
मग तू आगाऊपणा केलास ना.
कुठं करलं?
तू सुईला हात लावलंस, तुला सुई टोचली असती तर, म्हणून म्हणलं मी, म्हणून मारलं तुला एक.
रक्त चालू होतं.
रक्त निघतंय म्हणून तू लगेच रडायलास. जा म्हणलास मम्माला, मम्मा जाते म्हणली तर लगेच रडायलास, नको जाऊ म्हणून. कोण नसतं म्हण, मम्मा गेलास घरामध्ये, मी एकटाच राहतं म्हण, पप्पा नसते म्हण घरी. मम्मा पाहिजे तुला? कशाला पाहिजे? मम्मा मारते ना तुला.
नाही.
तूच म्हणलास की त्रास देते, मारते तुझा.
नाही. किती?
नको जाऊ सोडून.
हं.
मम्मा पाहिजे?
हं.
मम्माला त्रास देणार तू?
नाही.
नाही देणार मम्माला त्रास?
हं.
कोणाचं ऐकणार?
तुझं.
हं?
तुझं.
माझं ऐकणार?
हं.
त्रास नाही देणार?
नाही.
अभ्यास करणार ना?
हं.
आगाऊपणा नाही करणार ना?
हं.
नाही?
हं.
रडू नको आता, शांत बस. नाही मारत मी, ओरडत पण नाही. ओरडलास रडायला येतं तुला?
हं.
ओरडून नको बोलू, मला रडायला येते म्हण, हळू बोल मम्मा. थोडंसं पण जोरात बोलायला सहन होत नाही राजला, एकदम हळू बोलायला लागते राजला, है ना राज?
हं.
थोडंसं पण जोरात बोललं ना आपण लगेच रडते राज.
गर्ल्स
पप्पाला बोलायचं असते.
पप्पाला जोरात बोलायचं मी, तुला नाही बोलायचं.
हं. हं.
तू गर्ल्स आहेस का?
नाही.
मग बॉईज आहेस ना?
हं.
मग तू गर्ल्स सारखं का बरं रडतोस? थोडं पण चिडलं, थोडं पण बोललं तर
तू माझा ते सुगर.
मग तू आगाऊपणा कशाला करायलास? सुईला हात लावू नको म्हणलं लावतोस, बाहेर जाऊ नको म्हणलं कुठे पण जातोस. नाही जाणार ना बाहेर?
हं. हं.
रडायलेलं दाखवायली मी ह्याच्यात. नाही रडणार?
हं.
गुड बॉय, हुशार आहे बाळ माझं. Love you Shona.
Love mamma.
Sorry.
Sorry.
बाळ आहे ना माझं तू?
हं.
हुशार आहे ना?
हं.
डोळे पुसा.
तर ना मी व्हिडिओ स्टार्ट केलेला होता ते ना राजला माहितीच नव्हतं, कारण तो तसा इमोशनल झालेला तसं बोलत होता ना. प्रत्येक वेळी तो तसं बोलत असतो, मम्मा तुम्हाला सोडून नको जाऊ किंवा तू मला ओरडून नको बोलू, जोरात नको बोलू, मला रडायला येतं खूप, तू मला हळू सांगत जा, प्रेमाने बोलत जा, मी तुझं सगळं ऐकतो, असं बोलत तरी असतो. पण इतकं सतवतो ना खूप सारं, थोडंही मग त्याला जोरात बोललं ना त्याला सहन होत नाही, असं आहे, लगेच रडायला येतं किंवा सॅड होऊन एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसत असतो. पण प्रत्येक वेळी ना त्याला कितीही मी ठरवते की त्याच्यावर चिडायचं नाही आहे, त्याला बोलायचं नाही आहे किंवा रागवायचं नाही आहे वगैरे, पण मुलं ना लहान असतात तोपर्यंत असं ना रागून घेतातच आणि मार खाऊन घेतातच. पण राजला मी जास्त कधी मारत नाही, त्याला ओरडलेलं पण सहन होत नाही, त्याच्यामुळे जास्त काही मी मारायला जात नाही. पण कधी कधी ना लहान मुलं खूप सारा आगाऊपणा करत असतात. तसं तर राज खूप समजदार आहे, पण कधी कधी त्याला बोलण्याच्या अगोदर पण रडायला येतं खूप सारं असे. तर अशाच पद्धतीने हा असा व्हिडिओ होता, म्हणजेच राज इमोशनल होतो हे तुम्हाला पटकन माझ्या हातामध्ये मोबाईल होता ना म्हणून मी तुम्हाला शूट करून दाखवले की तो किती लवकर म्हणजे सॅड होतो आणि किती लवकर रडतो तो. तर असंच आजचा व्हिडिओ होता आणि मला थोड्याशाच पिकोफॉलच्या साड्या वगैरे होत्या, ते पण वर्क वगैरे करायचं होतं. तर फॉल कशा पद्धतीने लावायचा, चोळामोळा होऊ नये किंवा किती वेळ त्याला वॉश करायचं, किती वेळ त्याला इस्त्री वगैरे करायची, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये हळूहळू आपल्या वर्किंग ब्लॉगवरती दाखवणारच आहे. जे जे काही मी वर्क करते ना त्याचा डिटेल मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती याच्यावरती देणारच आहे. त्यामुळे ना तुम्ही हा पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या बरं का, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटतील. तर हे जे सुई आहे ना त्याची मी कमाल दाखवत होती की छोट्या छोट्या गोष्टींची खूप सारे महत्त्व असतं, खरंच ते टाईम आल्यावरती कळत असतं. तर हे फक्त एक धागा आणि सुई नाही आहे, याच्याने खूप सारे वर्क आपण करू शकतो. म्हणजेच कुठल्या कुठल्या गोष्टींचे ना खूप छोट्याशाच गोष्टी असतात, पण त्या छोट्याशाच गोष्टीचा ना खूप सारा आधार आपल्याला मिळत असतो. इतकंच तुम्हाला ह्या सुई आणि धाग्यापासून मला सांगायचं होतं. बोलायचं तर खूप सारं आहे, पण छोट्याशाच गोष्टी मी तुम्हाला समजावून सांगितलेल्या आहेत.
तर आजचा हा माझा आणि राजचा व्हिडिओ कसा वाटला, तसेच हा वर्किंग ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. आणि हो फॅमिली, पहिल्यांदाच यूट्यूब चॅनलवरती आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ.